आता बसल्या बसल्या जस्ट मी गुगल केलं जगाची लोकसंख्या, म्हणजे मी कधीतरी वाचला असेल लास्ट, तेव्हा माझ्या डोक्यात तो 600 कोटी आकडा बसला होता. आत्ता मी जस्ट गुगल केलं 5 मिनिटापूर्वी, 795 कोटी, 795 कोटी माणसं आहेत जगात. आणि आपल्याला काय वाटतं की ही पृथ्वी फक्त आपल्या बापाची आणि ही सगळी फक्त आपल्या पुरतीच आहे, आपल्या आयुष्यापुरतीच आहे. जेवढे शक्य तेवढं ओरबाडण्याचं काम आपण करतो. म्हणजे कितीही काय असेल हे सगळं आपलंच आहे आणि हे सगळं आपल्या हयातीत आपल्याला हे संपवायचं आहे. या अट्टहासानं आपण ते धावतोय ते संपवण्यासाठी, असं मला वाटतं बऱ्याचदा की झाडं लावणे म्हणजे जितकी झाडं तोडतो त्याच्या प्रमाणात किती आपण लावतो किंवा जेवढा ऱ्हास करतो. आपण दरवर्षी उन्हाळा आला आणि गरम व्हायला लागला की काहीतरी हे जगाचं चक्र बिघडलंय वगैरे वगैरे गप्पा मारतो आणि घरात जाऊन किंवा गाडीत जाऊन एसी लावतो आणि शांत होतो. याच्या पलीकडे आपण काय करतो? काही करत नाही आपण याच्या पलीकडे. तर मला काय असं वाटतं की ही या चर्चा होत राहतात आणि आपण म्हणतो की हे विकास पण व्हायला पाहिजे, रस्ते पण व्हायला पाहिजेत, मग त्यासाठी थोडी झाडे तोडावी लागतील, मग हे पाणी संपतं, मग पाणी दुष्काळ येतो, मग आपल्याला या निसर्गाच्या परिस्थितीचं किंवा आपलं निसर्गावर किती डिपेंडन्स आहे याची परत जाणीव दरवर्षी अशा कठीण परिस्थितीमध्ये येते. पण आपले प्रयत्न तेवढे होतात का? म्हणजे मला असं वाटतं की संध्या चौगुले मॅडम करतात, अशी हजारो माणसं, अशा मॅडम जशा म्हणतात की अशा टीम्स जेव्हा तयार होतील तेव्हा कुठंतरी काही थोडे फरक दिसतील. इथे समोर बसलेली खूप मोठी मोठी माणसं आहेत, शोकरे सर असतील, आता अनिमेश चव्हाण सर होते, इकडे बाबर साहेब आहेत, मागे देवी सर आहेत, माझ्या ओळखीची ही सगळी मोठी माणसं कुठल्या ना कुठल्या स्वरूपात ह्या जगाचं जे देणं आहे ते देण्याचा किंवा एक परतफेड करण्याचा एक प्रयत्न करत असतात. हा प्रयत्न आपण आपल्यात तर तो भिनवायलाच हवाय, पण तो आपल्या पुढच्या पिढ्यांपर्यंत पण देण्यासाठी काही ना काहीतरी करायला पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे आपण जसं म्हणतोय की हे आपल्या पुरतं नाही, निसर्गाचं संवर्धन हे आपल्यासाठी नाही करायचं, आपल्या येणाऱ्या भविष्यातल्या पिढ्यांसाठी करायचं आणि कुठेतरी ते मुलांवर बिंबवायचं आहे. म्हणजे करण्यासारख्या गोष्टी खूप आहेत, पण जसं म्हणतोय की लगेच आज ठरवलं की लगेच पुढच्या वर्षी हे चमत्कार नाहीच होणार. त्यासाठी एक सातत्य लागेल, एक इच्छाशक्ती, प्रबळ इच्छाशक्ती लागेल आणि कुठेतरी या लोकांसारखे लीडर लागतील जे आमच्यासारख्यांना बोटाला धरून नेतील किंवा एक काठी घेऊन मागे उभं राहून आम्हाला पळवतील की नाही हे करणं गरजेचं आहे. ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर करू शकलो आपण तर कदाचित छोटे छोटे फरक आपल्याला दिसायला लागतील. त्यामुळं तुम्ही जे काम करताय ही खूप मोठी कामं आहेत आणि अजून करण्यासारखी खूप कामं आहेत, पण मग कदाचित आमच्याकडे ती दृष्टी नसते किंवा आमच्याकडे ती लिडरशिप नसते. ही लिडरशिप तुमच्याकडे निश्चितपणे आहे. म्हणजे काहीही सपोर्ट नसताना अगदी म्हणजे फक्त त्या वेडापायी किंवा ध्यासापायी काही ना काहीतरी तुम्ही खूप मोठं केलेलं आहे. तसेच अशीच माणसं मोठी या सगळ्यांनी आपल्यातल्या म्हणजे जे आमच्यासारखे आहेत की जे फक्त आम्ही मागे यायला तयार आहोत, फक्त तुम्ही आम्हाला बोट धरा आणि चला म्हणा, तर असे हे जर झालं तर मला असं वाटतं की कदाचित छोटे छोटे फरक अजून आपल्याला पुढच्या वेळेस दिसतील.
ह्या हिरवाईत नाही, मी अगदी सत्य परिस्थिती सांगतो की मॅडमची आता धडपड चालली की ही कशी चांगली वाचवता येईल. म्हणजे आज मला असं वाटतं की ही मिटिंग झाल्यानंतर का एक समविचारी लोकांनी काहीतरी ठरवूया, त्यांना कुठेतरी तो धीर देऊया की नाही, हे जे तुम्ही उभं केलेलं आहे हे कुठेही त्याला काही होणार नाही, बाधा होणार नाही, हे खूप चांगलं होणार आहे. म्हणजे पांडुरंग चौगुले वरून आपला म्हणतो की खूप आनंदी असतील, पण तो आनंद हा आपल्याला त्यांना अजून द्यायचा आहे आणि आपल्याला स्वतःला यातून काहीतरी एक प्रेरणा घेऊन हे कसं चांगलं टिकवता येईल यासाठी काहीतरी करायचं असं मला वाटतंय. आणि यासाठी खरोखर आपण सगळ्यांनी प्रयत्न करण्याची गरज आहे असं मला वाटतंय. पुरस्कारार्थींचा मी परत एकदा मनापासून अभिनंदन करतो आणि मला इथं बोलवलं, अगदी तुमच्यातला सगळ्यात छोटा असेल मी व्यक्ती, पण मला इथं बोलवलं आणि बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद साबळे सर. यानंतर प्रसिद्ध शास्त्रज्ञ डॉक्टर दत्तप्रसाद दाभोळकर, ज्यांना आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या सर्व सकारात्मक गोष्टींमध्ये रस असतो, योगदान असतं, ते.
हा प्रभातचा संपादक आहे, त्यावेळी तो सकाळचा संपादक होता. आणि मी सातारला आल्या आल्या त्यावेळी पर्यावरण दिन साजरा होणार होता आणि त्याने त्या.
इथं इथं बसून येऊ शकतो आपण या. आता will look like a close knit group.